नमस्कार, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. मित्रांनो, मी मध्ये आणि एका माझ्या साईडला, राईट साईडला आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामधले दापोलीतले सुरेश दादा आहेत आणि लेफ्ट साईडला माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले कुडाळमधले परब साहेब आहेत.
सुरेश दापोली.
आणि मी आहे कुठे तर डोंबिवलीमध्ये गरीबाचा वाडा या ठिकाणी आलो आहे. आणि येण्याचं प्रयोजन म्हणजे आपला कोकणी ग्राहक, माझा कोकणी ग्राहक आणि हातामध्ये दिसतं 180 वॅटच्या या सोलर लाईट. मी आता त्यांना ह्याचा लाईव्ह डेमो व्यवस्थितरित्या त्यांना दाखवला, समजून सांगितला. परत एकदा तुमच्यासाठी पण मी दाखवेन. पण आता परब साहेबांना आणि सुरेश दादांना विचारूया की आपल्याला त्यांना कशी क्वालिटी वाटली लाईटीची, त्याबद्दल त्यांना विचारूया. त्यांच्या गावामध्ये, वाडीमध्ये अशा कमीत कमी त्यांना 15 ते 20 हव्या होत्या. आज सकाळी त्यांनी मला संपर्क केला आणि मी संध्याकाळी त्यांना रात्री इथे घरी एक पीस त्यांना घेऊन आलो आहे डेमो दाखवायला. तो त्यांना खरोखर आवडला, तर त्याबद्दल ते आपले दोघंही थोडक्यामध्ये आपला अभिप्राय देतील. कसं वाटलं सुरेश दादा तुम्हाला ही क्वालिटी?
नमस्कार, नमस्कार सर. आज या साहेबांनी जे आम्हाला प्रोडक्ट्स दाखवलेलं आहे अगदी सुंदर आहे आणि तुम्हालाही ते आवडेल. आमच्यासुद्धा असं गावामध्ये गरज आहे. गरज असल्याकारणाने आम्ही या साहेबांना इथं बोलवलं होतं. त्यांनी ज्या आम्हाला वस्तू दाखवलेल्या आहेत त्या तुम्हालाही आवडतील. हे कोकणात खरोखर एका खेडेगावात लावण्यासारखी अशी वस्तू आहे आणि आम्हाला फार आवडलेली आहे. आणि आम्ही त्यांच्याकडून जवळजवळ 25 ते 20 वस्तूंची मागणी केलेली आहे आणि त्याच इथे स्वतः प्रत्यक्ष हजर झालेले आहे.
माझे रेट पण मार्केटपेक्षा कमी आणि होलसेलचे आहेत. जेव्हा तुम्ही माझ्याकडनं बल्क क्वांटिटीची ऑर्डर घेता तेव्हा मी हा होलसेलमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करतो. परब साहेब, तुम्हाला कसं वाटलं? हे परब साहेब सुरेश दादांचे शेजारी आहेत एकाच बिल्डिंगमध्ये. ॲक्च्युली बोलवलं होतं मला दादानी, पण ह्यांनाही ती प्रोडक्ट आवडले. कोकणातलेच आहेत आपल्या कुडाळचे, त्यांनाही विचारलं कशी तुम्हाला क्वालिटी वाटली, कसं तुम्हाला त्याचा डेमो वाटला. जरा थोडक्यात तुम्ही तुमचं मत मांडा.
नमस्कार, माझं नाव भगवान परब, कुडाळमधला राहणार आहे. तर छान आहे, साहेबांनी, कोलते साहेबांनी छान प्रकारे आम्हाला त्याचं महत्त्व विशद केलं, मार्गदर्शन केलं.
मार्गदर्शन दिलं.
त्याचे प्रॅक्टिकल पण आम्हाला थोडं हे सांगून दिलं कसं हे यूज केलं आणि भविष्यातल्या काळात दिलं तर खूप छान आहे प्रोडक्ट आणि पुढे त्यांना आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
माझ्याचकडून सुद्धा साहेबांना शुभेच्छा.
धन्यवाद. माझा हाच कन्सेप्ट आहे की आपल्या लोकांना चांगली सर्व्हिस देणं, चांगली क्वालिटी देणं, त्यांना त्याची A to ते Z माहिती सांगणं. आज मार्केटमध्ये खूप सारे लोक आहेत, सेल करतात, काहीतरी चढून ओढून सांगतात, काहीतरी सांगतात म्हणा, पण आपलं जो रिअल आहे ह्याच्यामधले जे वैशिष्ट्य आहेत खरोखरचे, की बाबा लाईट किती वेळ चालते, कशी चालते, काय त्याची क्वालिटी आहे, हे आपण A पासून Z पर्यंत ह्याच्या ज्या सगळ्या बाबी आहेत, छोटे छोटे बारकावे आहेत, ते आपण सगळ्या ग्राहकांना सांगतो. त्यामुळे ग्राहक आपल्याकडे ओढला जातो. मी परत एकदा याचा तुम्हाला डेमो दाखवतो.
आम्ही
दादा, ह्या जरा लाईटी घालवा रूमच्या. या तुम्ही इथे मध्ये या. कुठलं बटन आहे रूमचं?
चंद्रा घालव
घाला.
बंद कर सर्व.
हां, राहू दे, राहू दे, हे राहू दे.
आई बस बस मग राहू दे.
चला, या बघा, एक परत डेमो दाखवतो, बघून घ्या. 180 वेट आहे दादांच्या हातामध्ये. जेव्हा तुम्ही अलवेजचं बटन दाबणार तर अशा पद्धतीने ही चालू होते. त्यानंतर तुम्हाला याचे जर प्रकाश कमी जास्त करायचे तर याच्यामध्ये जसं या ऑप्शन दिलेला आहे, प्रकाश तुम्ही कमी जास्त करू शकता. इंडिकेशन मोडवर ठेवा. जर तुम्हाला 2 तास, 4 तास, 6 तास हवे असतील तर त्या बटनावरती ठेवा. नको असेल तर परत तुम्ही ऑफ करू शकता. परत हवं असेल तर तुम्ही ऑलवेजचं बटन दाबू शकता. ही 2 वर्ष झाली मी पूर्ण कोकणामध्ये, सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, रायगड जिल्हा, मुंबई, पालघर या ठिकाणी देतोय. महाराष्ट्रामध्ये देतोय, पुणा नाशिकमध्ये देतोय, कोल्हापूरमध्ये देतोय. एकदा ग्राहक घेऊन जातो तो परत परत आपल्याला ऑर्डरची रिपीट ऑर्डर देतो आणि त्यांच्याकडनं बघून आपल्याला दुसरीही ऑर्डर देतात. काल पण मी कांदिवलीला देवरुखवाले आहेत, त्यांच्या सांगवे या गावामध्ये 120 वेटच्या 12 लाईटी दिल्या होत्या आणि त्यांची ऑर्डर बघून, त्यांची ती क्वालिटी बघून आपल्याकडनं तिकडनं मी आपल्याला 200 वेट आणि 300 वेटच्या ऑर्डर मिळाल्या होत्या. त्याचा मी व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलला टाकला आहे. तर हा प्रॉपर व्हिडिओ मी माझ्या यूट्यूबला टाकेन. माझ्या चॅनलला जर आपण नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद.